पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाशी संबंधित विविध प्रश्नांवर पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज पुणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसह बैठक घेतली. या बैठकीत विमानतळ परिसरातील बर्ड हिटिंग, बिबट्याचा धावपट्टीवर वाढता वावर, कचरा साठा अशा अनेक संबंधित प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. विमानतळाच्या पाच सहा किलोमीटर परिसरातील अकरा ठिकाणी कचरा साठत असल्याचे निदर्शनास आले असून ते तातडीने हटवण्याचे निर्देश देण्यात आले.
पुणे विमानतळाच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय जे होते की ज्याच्यामध्ये एअरफोर्स असेल, महानगरपालिका असेल आणि विमानतळ प्राधिकरण असेल, अशा संयुक्तपणे काही विषयांवरती चर्चा होणं, काही प्रश्नांवरती मार्ग काढणं, यासाठी आज महापालिकेत एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये विशेष करून मागच्या काही काळात विमानतळ आणि धावपट्टीच्या परिसरामध्ये जे पक्ष्यांच्या हालचाली आहेत, बर्ड हिटिंगचे काही घटना घडत आहेत, एक लेपर्डसुद्धा काही दिवस झालं विमानतळाच्या परिसरामध्ये आहे, तर धावपट्टीच्या आसपास लेपर्ड दिसतोय. त्याच परिसरातनं काही कुत्री आणि त्याच्यासारखे काही विमानतळाच्या आतमध्ये दिसत आहेत प्राणी. त्यामुळे या सगळ्यांवरती एक कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना व्हावी आणि म्हणून एअरफोर्सचे अधिकारी असतील, महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि विमानतळ अधिकारी अशा सगळ्यांची एक संयुक्त बैठक आता आम्ही या ठिकाणी केली.